नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे मंगळवार, 6 जानेवारी 2026. आलेली आहे वर्षाच्या सुरुवातीची सर्वात मोठी अंगारक संकष्ट चतुर्थी. जेव्हा मंगळवारी संकष्टी चतुर्थी येते तेव्हा अंगारक योग बनतो, ज्याला आपण मंगळी चतुर्थी असं म्हणतो. आणि ह्या वर्षाची पहिली अंगारकी संकष्टी चतुर्थी उद्या 6 जानेवारी 2026ला आलेली आहे. सगळ्या गणेश भक्तांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस, कारण प्रत्येक महिन्याच्या वद्य चतुर्थीला आपण संकष्ट चतुर्थी साजरी करत असतो आणि ती जर मंगळवारी चतुर्थी आली तर त्या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असं म्हटलं जातं. जो कोणी अंगारकी चतुर्थी फक्त धरतो किंवा उपवास करतो त्याला संपूर्ण वर्षभराच्या चतुर्थीचं फळ मिळत असतं. तर आपल्याला या चतुर्थीच्या निमित्तानं काय सेवा करायची आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. 6 जानेवारीला संकष्टी चतुर्थी आलेली आहे. प्रत्येक गणपती बाप्पांच्या भक्तांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस. संकष्टी अंगारकी चतुर्थी असल्यामुळे उपवास धरावाच लागतो. ज्यांना उपवास करणं शक्य होत नाही त्यांनी नाही केला तरी चालेल, पण सेवा मात्र नक्की करा. पण शक्य असेल तर नक्कीच उपवास धरायचा प्रयत्न करा. जर आजारी असाल, गोळ्या औषधं चालू असतील, गर्भवती महिला असेल तर त्यांनी उपवास करणं टाळलं तरीही चालेल. फक्त गणपती अथर्वशीर्षमचं पठण करा, गणपती बाप्पाची सेवा करा, नामस्मरण करा, मंत्र म्हणा, जप करा. आता तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पाची मूर्ती तर असतेच. प्रथम सकाळी उठून स्वच्छ स्नान करून सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे, अर्घ्य द्यायचं आहे, गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. गणपती बाप्पाला हळद, फूल, अक्षदा, गंध, धूप, दीप अर्पण करायचं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा, तुपाचा दिवा लावायचा आहे. गणपती बाप्पा ही विद्येची देवता आहे, ज्ञानाची देवता आहे आणि आपल्यालाही वाटतं की आपल्या मुलांनी आपल्या मुलींनी अभ्यास करावा, तर अर्थात जो कष्ट करत असतो त्याला नशिबाची साथ तर असतेच, पण आपल्याला या दिवशी दिवसभरात एक दुर्वाचा उपाय करायचा आहे. ज्यावेळेस आपण गणपती बाप्पांना अभिषेक घालू त्यानंतर लगेच केला तरी पण चालेल किंवा संध्याकाळी देखील करू शकतात. जसे भगवान शंकरांना बेलाचे पान हे अतिशय प्रिय आहे, त्याप्रमाणे गणपती बाप्पांना दुर्वा प्रिय आहेत. दुर्वा आणि जास्वंदीचं फूल अतिशय प्रिय आहे गणपती बाप्पांना. तर बघा, आपल्याला एक उपाय करायचा आहे. उपाय करताना गणपती बाप्पासमोर दिवा हा लावलेला असावा, तसेच तुळशीसमोर देखील आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पासमोर हातामध्ये दुर्वा घेऊन हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही किंवा तुमची मुलं, तुमचे पती कोणीही करू शकता. तुम्ही देखील मुलांसाठी करू शकता. आपण हा उपाय कशासाठी करत आहे हे प्रथम सांगायचे, म्हणजे गणपती बाप्पासमोर आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आणि त्यानंतर हा उपाय करायचा आहे.
किंवा तुम्ही मुलांना देखील करायला लावू शकतात. प्रथम दुर्वांना हळदी कुंकू लावायचं, नंतर आपल्याला 21 दुर्वा उजव्या हातात घ्यायचे आहेत. त्यानंतर मग तुम्हाला दुर्वा हातात घेऊन 11 वेळा श्री गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. शेवटच्या वेळी तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे आणि त्या दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायच्या. किंवा तुम्ही मंदिरात देखील ही सेवा करू शकतात. जर तुम्हाला अथर्वशीर्ष शक्य नसेल बोलणे तर तुम्ही ओम गण गणपती नमः हा मंत्र म्हणत एक एक दुर्वा गणपतीच्या चरणापाशी वाहू शकतात. किंवा 21 दुर्वा उजव्या हातात घेऊन 108 वेळा ओम गण गणपती नमः असं म्हणून तुम्ही एकदम सर्व दुर्वा देखील गणपती बाप्पांच्या चरणापाशी अर्पण करू शकता. जर तुम्हाला जास्वंदाचं फूल भेटलं असेल तर त्या दुर्वाबरोबर तुम्ही जास्वंदाचं फूल देखील वाहू शकतात. हा उपाय देखील खूप प्रभावी आहे, तुम्ही नक्की करून बघा, याचा अनुभव नक्कीच येईल. हा उपाय मुलांसाठी देखील खूप छान आहे, नक्की करून बघा. अतिशय प्रभावी आणि अतिशय खूप चांगली सेवा, खूप सुंदर सेवा तुम्हाला सांगितलेली आहे जी तुम्हाला करायची आहे. आणखी एक सेवा आहे 120 दिवसाची, जी तुम्हाला 120 दिवस करायची. तर या सेवेचा अनुभव खरोखर अनुभव येतो आणि खरोखर आपले या सेवेने असणाऱ्या अडचणी नक्की सुटतात, 101% सुटतात. तर उद्या अंगारक संकष्टी चतुर्थी आहे, तर या सेवेला सुरुवात तुम्ही उद्यापासून 120 दिवस सेवा करायची आणि या सेवेसाठी कोणतेही नियम देखील नाहीत. अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून तुम्ही 120 दिवसांची सेवा, तुमचं एखादं कोणतंही अडलेलं काम असेल ते पूर्ण होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय पण त्यामध्ये तुम्हाला यश येत नाही आणि काहीही करून काम पूर्ण झालं पाहिजे किंवा मनासारखं झालं पाहिजे, प्रयत्न करत आहे त्यामध्ये मला यश मिळालं पाहिजे, तर त्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. मुलाचे शिक्षण, नोकरी, प्रमोशन, लग्न, अडकलेले पैसे असे कोणतेही प्रॉब्लेम म्हणजे बघा जगाच्या पाठीवर तुमची कोणतीही इच्छा असू द्या, ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय तर आपल्या प्रयत्नांना ना नशिबाची साथ मिळावी यासाठी तुम्ही ही सेवा करू शकतात. महिला असोत, पुरुष असो, मुलं मुली कोणीही करू शकतं. तुम्ही ही सेवा स्वतःसाठी करू शकता किंवा आपल्या घरातील इतर मंडळीसाठी सुद्धा करू शकतात. बघा 120 दिवस तुम्हाला काय करायचं, अगदी तुम्ही जर विश्वासाने खऱ्या भक्तिभावाने ही सेवा केली तर तुम्हाला पहिल्या 11 दिवसामध्येच या सेवेचा अनुभव येईल आणि या 120 दिवसांच्या अगोदर अगदी 11 दिवसात तुमची इच्छा पूर्ण होईल. 21 दिवसात होऊ द्या, 51 दिवसात होऊ द्या, कितीही दिवसात जरी तुमची इच्छा पूर्ण झाली तरी तुम्हाला 120 दिवसाची सेवा ही पूर्ण करायची आहे. चतुर्थीच्या दिवशी सकाळी देवपूजा झाली की संकल्प करून घ्यायचा, देवासमोर दिवा लावलेला असावा, बसण्यासाठी आसन घ्यायचं, उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी द्यायचं, त्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा एखादं लाल फूल घ्यायचं, आपल्या पूर्ण नावाचा उल्लेख करायचा, गोत्र बोलायचं, गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणायचं आणि तुमची जी कोणती इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही आजपासून म्हणजेच उद्यापासून सुरुवात करायची आहे. तर त्या दिवशीचा वार, दिनांक याचा उल्लेख करायचा. 120 दिवस व दररोज त्या मंत्राचा उल्लेख करायचा. हा मंत्र मी रोज म्हणणार आहे 120 दिवस व 121 वेळा. आणि माझी ही इच्छा तुमच्या आशीर्वादाने, कृपेने गणपती बाप्पांना पूर्ण व्हावी म्हणून प्रार्थना करायची आणि त्यानंतर हातातलं पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. असा साधा सोपा संकल्प करायचा. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन त्यांनासुद्धा आपल्याला साकडं घालायचं, आपली इच्छा बोलून दाखवायची आहे आणि एवढे दिवस माझ्या या इच्छेसाठी मी ही सेवा करणार आहे असं आपल्याला तिथे सुद्धा जाऊन सांगायचं आहे. मग गणपतीच्या मंदिरामध्ये जाण्यासाठी आपल्याला 2 विड्यांची पानं, त्यावर 1 रुपयाचं नाणं, 1 सुपारी आणि 1 डाळिंब असं तुम्हाला घ्यायचं आहे. तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे गणपतीचं मंदिर असेल तिथे हे साहित्य घेऊन जावा. तिथे गणपती बाप्पांना आपल्या दोन्ही हातामध्ये हे साहित्य धरून प्रार्थना करायची, सगळं काही सांगायचं जे आपण संकल्पामध्ये बोललो होतो ते. आणि जो विडा आहे पानाचा संपूर्ण साहित्यासहित गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये अर्पण करायचा, गणपती बाप्पांना अर्पण करायचा. त्यानंतर आपल्या सेवेला सुरुवात करायची. पहिल्या दिवशीची सेवा जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही गणपती मंदिरामध्ये तिथेच 121 वेळा हा मंत्र म्हणू शकता किंवा घरी आल्यानंतर 121 वेळा हा मंत्र म्हणू शकतात. मंत्र कोणता आहे तर मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा अतिशय गणपती बाप्पांचा प्रभावी मंत्र आहे. बघा, पहिल्या दिवशी आपण सकाळी संकल्प केला, त्यानंतर गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जे साहित्य सांगितलं ते अर्पण केलं, त्याच्यानंतर हा मंत्र 121 वेळा म्हणायचा आहे. पण दुसऱ्या दिवशीपासून हा मंत्र म्हणण्याची एकच वेळ आपल्याला ठेवायची आहे. जसं की दुसऱ्या दिवशीपासून जर तुम्ही सकाळी स्नान केलं की लगेच 121 वेळा हा मंत्र म्हटला तर अतिशय उत्तम. जर तुम्ही दुसऱ्या दिवशी दुपारी मंत्र म्हटलं आहे तर 120 दिवस दुपारीच म्हणा. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला मंत्र म्हटलात तर 120 दिवस संध्याकाळीच दिवे लागण्याच्या वेळेला म्हणायचा आहे. मंत्र म्हणायचा आहे, फिक्स एकच वेळ ठेवायची. म्हणजे काही पहिल्या दिवशी थोडं इकडे तिकडे झालं तर काही हरकत नसतं, पण दुसऱ्या दिवशीपासून ते 120 दिवसापर्यंत कंटिन्यूमध्ये एकच वेळ ठेवायची. मंत्र म्हणण्याची जागा एकच ठेवली तर अतिशय उत्तम. यासाठी कोणतीही पूजा मांडणी नाही. हा मंत्र तुम्ही देवघरासमोर बसून म्हणायचा आहे. देवघरासमोर दररोज हा मंत्र म्हणताना देवासमोर दिवा लावलेला असावा आणि आपण बसण्यासाठी आसन घेतलेलं असावं. खाली बसायचं नाही कधीच. बाकी तुम्हाला देवघरासमोर बसून हा मंत्र म्हणणं दररोज शक्य नसेल तर अशा वेळेला घरामध्ये कुठेही बसून पण बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे आणि मग हा मंत्र म्हणायचा आहे. अंथरुणावर वगैरे बसून, सोफ्यावर बसून हा मंत्र म्हणायचा नाही. 120 दिवस दररोज 121 वेळा हा मंत्र म्हणायचा. आता काही अडचण झाली, समजा दररोज तुम्ही सकाळी मंत्र म्हणताय, कधीतरी अडचण आली, तुम्ही दुपारी म्हटला संध्याकाळी म्हटला तरी चालतं, काही हरकत नाही. थोडे दिवस कधी काही अडचण वगैरे आली तर हे चालू शकतं.
जागा एक ठेवली आणि वेळ पण एकच ठेवली ना, तर त्या वेळेला आसन, ती जागा, त्या जागेवरची ऊर्जा, ती वेळ तुमची वाट बघत असते की हा व्यक्ती कधीच येतो आणि सेवा करतो. अशा वेळेला सिद्धी आपल्याला खूप लवकर प्राप्त होते, म्हणजे अनुभव सेवेचे खूप लवकर मिळतात. म्हणून ही एक महत्त्वाची टीप आहे, ती लक्षात राहू द्या. सेवेमध्ये लक्षात घेतलं सगळ्या गोष्टी तर त्या सेवा लवकरच पूर्ण होतात आणि अनुभव येतो. तसेच देवाला घाबरणं, सेवेला घाबरणं, नियमांना घाबरणं हे अगोदर सोडून द्यायचं. एकदम साधे सोपे नियम असतात आणि आपल्यासाठीच असतात. आणि जी काही सेवा व्रत वैकल्य पारायण तुम्ही करताय ते मनापासून करा, श्रद्धेने करा, नक्कीच तुमची सेवा देवापर्यंत पोहोचेल आणि त्या सेवेचा तुम्हाला अनुभव येईल. आपण ही संकल्पयुक्त सेवा करत आहोत, त्यामुळे 120 दिवस नॉनव्हेज मात्र वर्ज्य करा. तुमच्या घरातील इतर मंडळी खातात तर खाऊ द्या, पण तुम्हाला मात्र 120 दिवस नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे. त्यानंतर परान्न शक्यतो टाळा, कारण की परान्नामधून अन्नामधून पण दोष लागतात. त्यामुळे परान्न हे पाळलं तर सोन्याहून पिवळं, अतिशय उत्तम. म्हणजे कोणाच्या घरचं खायचं नाही, कधी पाळलं पण कधी जमलं नाही, कुठे काही खावं लागलं तर गायत्री मंत्र म्हणायचा, माफी मागायची. फक्त ह्या दोनच गोष्टी, दोनच नियमांचं पालन करायचं आहे. मासिक पाळीमध्ये देखील आपल्याला मंत्र जप चालू ठेवायचा आहे, पण आपल्याला त्या सेवेमध्ये ते दिवस काउंट करायचे नाहीत, ते दिवस सोडून द्यायचे आणि नंतर मासिक पाळी संपल्यानंतर तिथून पुढे तुम्ही सेवा कंटिन्यू करायची आहे. पण मासिक पाळीमध्ये तुम्हाला मंत्र जप हा म्हणत राहायचा आहे, कंटिन्यू करायचं आहे. तसंच सुतक आलं तर सेम सुतक संपल्यानंतर जिथे स्टॉप झालं होतं तिथून पुढे कंटिन्यू करायचं आहे. बाकी कोणतेही नियम नाही. तुम्हाला जर हवं असेल तर दररोज आपली सकाळची देवपूजा झाली की आपल्या देवघरातील गणपती बाप्पांना तुम्ही एखादं लाल फुल अर्पण करू शकता. दररोज 120 दिवस तुम्ही दुर्वा अर्पण करू शकता. दररोज 120 दिवस तुम्ही गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवू शकतात. शक्य झालं तर गणपती बाप्पांना 120 दिवस रोज गणपती बाप्पांना अभिषेक करा. अभिषेक केल्यानंतर जास्वंदीचं फूल, दुर्वा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करा आणि संध्याकाळच्या वेळेला आरती नक्की करा. याने काय होईल की तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी त्याची साथ मिळेल. आता शेवटच्या दिवशी याचं उद्यापन कसं करायचं हा सुद्धा बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल. या सेवेला उद्यापन वगैरे असं काहीच नाही, पण 120 दिवसांमध्ये आपली इच्छा पूर्ण होतेच, तर तुम्ही शेवटच्या दिवशी आपली इच्छा पूर्ण झालेली आहे म्हणून गणपती बाप्पाबद्दल एक कृतज्ञता म्हणून त्या दिवशीसुद्धा गणपती बाप्पांच्या मूर्तीवर आपल्या घरच्या घरी तुम्ही अभिषेक करा. गणपती बाप्पांना लाल फूल 21 दुर्वांची एक जुडी अर्पण करा. गणपती बाप्पांना मोदकांचा नैवेद्य अर्पण करा, कारण गणपती बाप्पांना मोदक प्रिय आहेत म्हणून, आणि आपण त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करत आहोत तर मोदकांचा नैवेद्य दाखवून त्यांची आरती वगैरे करा. हे झालं आपलं साधं सोपं उद्यापन. ज्या गणपती बाप्पा म्हणजे गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये तुम्ही पहिल्या दिवशी गेला होता त्या गणपती मंदिरामध्ये तुम्ही मोदक वगैरे अर्पण करा, 21 दुर्वाची एक जुडी अर्पण करा, जास्वंदीचं फूल अर्पण करा, बाप्पांना अर्पण करा आणि यथाशक्ती जी काही तुमची इच्छा आहे, जे काही तुम्हाला मनातून वाटतं तेवढी दक्षिणा, तेवढं गुप्तदान तुम्ही त्या मंदिरामध्ये करू शकतात. बाकी या सेवेला कोणताही उद्यापन नाही, एक कृतज्ञता म्हणून या सर्व गोष्टी करू शकतात.
बघा, उद्या अंगारकी चतुर्थीचा योग आलेला आहे आणि या चतुर्थीच्या निमित्ताने मी तुम्हाला काही सेवा सांगितलेल्या आहेत, तर नक्कीच तुम्ही या सेवा करायला सुरुवात करा. या सेवामुळे आपले प्रारब्ध दोष तर नक्कीच कमी होतात आणि आपल्या काही अडलेली कामे असतील ते देखील पूर्ण व्हायला सुरुवात होते. तर या चतुर्थीपासून तुम्हाला नाही शक्य झालं तर पुढील चतुर्थीपासून देखील या सेवेला सुरुवात करू शकतात. पण उद्याची चतुर्थी देखील खूप मोठी चतुर्थी आहे. उद्यापासून सेवेला सुरुवात करू शकतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचं मनापासून आभारी आहे, खूप खूप आभारी आहे सर्वांना. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.